नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा टेक या युट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आणि परभणीतील कापसाचे भाव प्रथम व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा तुम्हाला बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजार भाव बघायला मिळतील चला तर मंग वळूया आपल्या फिडीओकडे शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये आठ हजार तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे शतक मित्रांनो आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे त्यामध्ये आठ हजार पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे आपल्याकडे सेलूची तिसरी पावती आहे त्यामध्ये आठ हजार शंभर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे शेतकरी आज सेलू येथे आठ हजार एकशे पंचेचाळीस रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव सेलूमध्ये कापसाला मिळाला आहे शेतकेंद्रांनो अजून बीड चालू आहे शेतकेंद्रांनो पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी शेतकंद्रांनो आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये आठ हजार दोनशे रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे शेतकऱ्यांना आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे त्यामध्ये शेतकंद्र्यां सात हजार पाचशे रुपया पावसात भिजलेल्या कापसाला भाव दिला आहे तर शेती आज परभणी येथे आठ हजार तीनशे रुपयांचा सर्वोच्च भाव परभणीमध्ये कापसाला मिळाला आहे शेतीयमित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद